प्रभाग 2 मधील दोंदे कॉलनीत उद्घाटन. दोंदे कॉलनीत भारत गॅस ऑफिस ते ललित चव्हाण यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता कामाचा शुभारंभ आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, माजी नगरसेवक नंदू सोनार, भारती माळी, सुमन वाघ, अनिल नागमोते, संजय बोरसे, सुबोध पाटील, अशोक माळी, प्रथमेश गांधी, नीरज देसले, शिवदास दादा पवार, दोंदे हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन प्रकाश महाजन, नितीन ठाकरे, विनायक सरोदे, जे. आर. पाटील, ललित चव्हाण, अविनाश पाटकरी, भारती पिंगळे, कैलास माळी, देवपूर पूर्व मंडळाचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने रस्ता उद्घाटनाच्या वेळी उपस्थित होते.
2 ह्या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन आदरणीय नवनिर्वाचित आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झालं. तसेच त्यांच्यासोबत आमचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ आंबळकर हे या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. तसेच आपले डॉक्टर सुशील महाजन हे या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होते. तसेच या परिसरातले दोंदे हाऊसिंग सोसायटीतले सगळेच आपले ठाकूर मावशी असतील, कोटावटी मावशी असतील, बागुलताई असतील, आपल्या सगळ्या ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ भगिनी, ज्येष्ठ बांधव, फार वर्षानंतर ह्या रस्त्याची प्रतीक्षा नागरिकांची होती आणि मी शब्द दिलेला होता त्यांना की मी हा रस्ता तुमचा पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्याच्यामुळे आज दिलेला शब्द आदरणीय अनुभया अग्रवाल आमदार यांच्या आशीर्वादाने मी तो पूर्ण केला. आज नागरिकांना रस्त्याचं कामाचं उद्घाटन आज सगळं त्यांच्या हस्ते झालं. तसंच मी सांगू इच्छिते की उर्वरित जे काही कामं असतील प्रभाग क्रमांक 2 मधले, तेही पूर्ण काम करण्याचं मानस आम्ही ठेवलेलं आहे. तेही कामं आमची पूर्ण होतील. तसेच या नागरिकांचं अत्यंत प्रेम, जिव्हाळा फार वर्षापासून आहे, तो परत त्यांचा असाच माझ्यासोबत राहील याच्यात काही शंका नाही. त्यांची वेळोवेळी अडीअडचणी ज्याही असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे आणि तो याच्या पुढेही करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोंदे हाऊसिंग सोसायटी या रस्त्याचं कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 2 मधील पांडवनगर असेल, दोंदे कॉलनी असेल, भरपूर रस्ते जो बॅकलॉग होता इलेक्शन काळात जे अटकलेले होते आचारसंहितेमुळं, ते कामं आता प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. या भागांमध्ये पाईपलाईनचे कामं झाल्यानंतर भरपूर कामं राहिलेले होते, परंतु आता जवळपास 70 ते 80% कामं करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. उरलेले कामंही या 6 महिन्याच्या आत पूर्णतः देवपूरमध्ये कामं होऊन जातील. आणि प्रभाग क्रमांक 2चे सर्व आमचे नगरसेवक भारतीताई असेल, नंदू काका असेल, नागमोते असेल, पप्पू असेल, वाघताई असतील, आमचे मंडळ अध्यक्ष असतील, सर्वच आमचे नेते डॉक्टर सुशील महाजन असतील, आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर, पुढील सर्व कामांचे नियोजन ते आता याच्यानंतर होणार आहेत आणि हे कामं लवकरात लवकर पूर्ण होतील, कामं क्वालिटीची होतील हे सर्वांना मी सांगू इच्छितो. आणि चांगले कामं या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू आणि या शहराचा चेहरा मोहरा लवकरात लवकर बदलू. जय श्रीराम.